धन्यवाद अण्णा. दुःख नाही ती कुणा सांगायची, दुःख नाही ती कुणा सांगायची, एकटी संसार सांभाळायची. दुःख नाही ती कुणा सांगायची, एकटी संसार सांभाळायची. स्पर्श डोळे पत्र पाऊस बासरी, स्पर्श डोळे पत्र पाऊस बासरी, केवढी यादी तुला विसरायची. स्पर्श डोळे पत्र पाऊस बासरी, केवढी यादी तुला विसरायची. आणि शेवट शेर आहे, छान होते दिवस ते साधे सुधे, छान होते दिवस ते साधे सुधे, माणसांना माणसे भेटायची. गझल घेते. केवढे उपकार केले मोगऱ्याने, केवढे उपकार केले मोगऱ्याने, या व्यथांच्या पार केले मोगऱ्याने. केवढे उपकार केले मोगऱ्याने, या व्यथांच्या पार केले मोगऱ्याने. लेक माहेरास आली चैत्र येता, लेक माहेरास आली चैत्र येता, साजरे सणवार केले मोगऱ्याने. गंध भरली का मिठी सुटता सुटेना, गंध भरली का मिठी सुटता सुटेना, केवढे लाचार केले मोगऱ्याने. एकदा गर्दीत घमघमला असा की, एकदा गर्दीत घमघमला असा की, ऊनही अलवार केले मोगऱ्याने. या कुणाच्या चाहुली आल्या घराशी, या कुणाच्या चाहुली आल्या घराशी, का सुगंधी दार केले मोगऱ्याने. लपवुनी गजऱ्यात शस्त्रे जीव घेणी, लपवुनी गजऱ्यात शस्त्रे जीव घेणी, हाय नाजूक वार केले मोगऱ्याने. साथ होता तो सुखाच्या रम्य वेळी, साथ होता तो सुखाच्या रम्य वेळी, दुःखही जरतार केले मोगऱ्याने. शेर बघा की जखम झालेली मला कळलीच नाही, जखम झालेली मला कळलीच नाही, वारही हळुवार केले मोगऱ्याने.
शेवटचा शेर आहे. उधळून देणे पुन्हा निर्माल्य होणे, उधळूनी देणे पुन्हा निर्माल्य होणे, हेच वारंवार केले मोगऱ्याने, केवढे उपकार केले मोगऱ्याने, या व्यथांच्या पार केले मोगऱ्याने. धन्यवाद. दुसरी गझल घेण्यापूर्वी मतला आणि दोन शेर. थकवून आज गेली दिवसास फार स्वप्ने, थकवून आज गेली दिवसास फार स्वप्ने, डोळ्यात राहिलेली काही चुकार स्वप्ने. शेर असा आहे की काचेत सजवलेली बार्बी महाग होती, बार्बी डॉल. काचेत सजवलेली बार्बी महाग होती, काचे पल्याड मुलगी अन आरपार स्वप्ने. काचेत सजवलेली बार्बी महाग होती, काचे पल्याड मुलगी अन आरपार स्वप्ने. वस्ती पल्याड आहे वस्ती चकाकणारी, वस्ती पल्याड आहे वस्ती चकाकणारी, पडतात झोपड्यांना हल्ली चिकार स्वप्ने. गझल घेते. पाणवठ्याला दुःख निथळते आहे, पाणवठ्याला दुःख निथळते आहे, सासुरवाशीण पाणी भरते आहे. पाणवठ्याला दुःख निथळते आहे, सासुरवाशीण पाणी भरते आहे. चक्रवाढ व्याजाने देते तरीही, चक्रवाढ व्याजाने देते तरीही, गतजन्मीचे देणे उरते आहे. थांबावेसे वाटत आहे आता, थांबावेसे वाटत आहे आता, जगणे माझ्या पुढे धावते आहे. विहिरीचा तळ गाठत जाते पाणी, विहिरीचा तळ गाठत जाते पाणी, फिरुनी बाई उन्हे सोसते आहे. हा शेर बघा की एक चिमुकली घाबरून दाराशी, एक चिमुकली घाबरून दाराशी, त्या दोघांचे भांडण बघते आहे. शेवटचा शेर आहे की असीम इच्छा दाराशी असताना, असीम इच्छा दाराशी असताना, एक फकीरी साद घालते आहे, पाणवठ्याला दुःख निथळते आहे, सासुरवाशीण पाणी भरते आहे. धन्यवाद.